राशन, 9, 9.5 कोटी लोकांना पाणी, 10 कोटी लोकांना गॅस सिलेंडर, 4.5 कोटी लोकांना घर. आता मोदीजी घरावर लावून राहिले सोलर, म्हणजे तुमचं विजेचं बिल होईल शून्य. मोदीजी पाहिजे. फटाके फोडून राहिला काय तुम्ही? मोदीजी पाहिजे. विकसित भारताचा पाया रचला आता बिल्डिंग बांधायसाठी. बरं, मोदीजीनं 370 कलम रद्द केलं, राम मंदिर बांधलं, 3 तलाकवर बंदी आणली. आता मोदीजीकडून काय पाहिजे मी सांगतो, तुम्ही विसरले. मोदीजीकडून पाहिजे समान नागरी कायदा. हात वरत करा ज्यांना ज्यांना समान नागरिक कायदा पाहिजे. मग समान नागरिक कायद्यासाठी कोणतं बटन दाबलं पाहिजे? कोणतं बटन दाबलं पाहिजे? 1 नंबरचं बटन. काँग्रेसवाले हुशार आहे, काँग्रेसवाले चतरे, लोक म्हणते काँग्रेसवाले लबाड आहे, आहे का नाही? काँग्रेसवाले लबाड आहे. ते काय करतील? ते जातपात दाखवतील, जातपात दाखवतील. आणि नवनीत राणा निवडून येऊन राहिली आहे. का सांगतो? मोदीजी जेव्हा निवडून येतात तेव्हा त्यांना काँग्रेसवाले जास्त शिव्या देतात. नवनीत राणा निवडून येते कारण संजय राऊत आला होता. आमच्या माता भगिनीला लाज वाटल, शरम वाटल असं बोलून गेला, असं बोलून गेला. जर का छत्रपती शिवाजी महाराज असते तर संजय राऊतची जीभ हसरली असती, हसरली असती का नाही? जर का बाळासाहेब ठाकरे असते, शिवसेना प्रमुख, मी शिवसेनेचा होतो, बाळासाहेब ठाकरे असते तर संजय राऊतच्या कानफटात एक मारली असती, मारली असती का नसती मारली? आणि म्हणून तिथं जे जे शिवसैनिक म्हणून म्हणतात त्यांना सांगा की बाळासाहेबांची शिवसेना नाही राहिली. उद्धव ठाकरेच्या शिवसेनेमध्ये कानपाटात मारायचा दम नाहीये. आणि यशोमती ठाकूर, अरे एका महिलेला बोललं, आज जर यशोमती ठाकूर विरोधात गेल्या तर संजय राऊत तसाच बोलतो. अरे, आपली संस्कृती आहे पूजा करायची. मग असा संजय राऊत येऊन बोलते, त्याचा बदला घेणार की नाही? कोण कोण बदला घेणार आहे? सगळ्या माता भगिनींना विनंती करतो की एकेकाच्या घरात जा, त्या एकाही महिलेचा अपमान झाला असेल, आपले देवेंद्र फडणवीस, आपले मोदीजी सगळ्यात जास्त.